मला सरकारचं अभिनंदन करायचं आहे. PTC 50% PAPत परावर्तित करण्याचा GR आता सरकारने काढला आहे. पण अध्यक्ष महोदय, PTC ज्या पूर्वीच सरकारकडे जमा झालेल्या आहेत त्या या नवीन GR प्रमाणे PAPत परावर्तित होत नाही आहेत. आणि त्यामुळे माझी या चर्चेच्या निमित्ताने आपल्याकडे मागणी आहे की ज्या PTC already सरकारकडे सुमारे 6000 PTC सरकारकडे आहेत त्यासुद्धा पूर्वलक्षी प्रभावाने त्यातल्या 50% PTC सुद्धा PAPमध्ये परावर्तित कराव्यात आणि त्यामुळे ही जी विकास कामं आहेत ही विकास कामं अधिक गतीने होतील. आणि शेवटचा मुद्दा मी अध्यक्ष महोदय मांडतो की आज माझा क्रमांक 9वर एक प्रश्न पण लागला होता अनधिकृत बांधकामाच्या विषयी. अध्यक्ष महोदय, 2009चा GR राज्य सरकारने काढलेला माझ्या हातात आहे. या GRमध्ये 2009लाच अनधिकृत बांधकामं थांबवण्याकरता काही कार्यप्रणाली या GRमध्ये आहे आणि ज्याच्यामध्ये नागरी पोलीस आहेत, नागरी न्यायालय आहेत, नागरी पोलीस ठाणे आहेत आणि याची कार्यपद्धती या 3-4 पानाच्या GRमध्ये 2009च्या GRमध्ये या ठिकाणी आहे. या 2009च्या GRची सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतो आणि या ठरावाला विरोध करून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण लहामटे.